नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, भुजलधारामार्फत आपण दोन दिवसापूर्वी एक रॉड बा मार्केटमध्ये आणला, त्याचा संपूर्ण वापराचा आणि कसं बनवायचा हा व्हिडिओ पण मी काल टाकलेला होता. परंतु मित्रांनो, बरेच लोक शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत नाहीत, त्यामुळे त्यांना हा रॉड कसा बनवायचा कळलेलं नाही आणि त्यांनी मला परत प्रश्न विचारलेले आहेत की हा रॉड कसा बनवायचा. मित्रांनो, भुजलधारामार्फत आपण बरेच असे प्रयोग करत असतो आणि प्रयोग करत असताना माझ्याकडून चुका पण होतात, चुकांमधूनच शिकत जात असतो. तर मित्रांनो, माझे जेवढे काही प्रयोग असतात ते घरी असलेल्या मटेरियलपासून केलेले असतात. मित्रांनो, एक सहा सात महिन्यापूर्वी माझ्या घरात बांधकाम झालेलं होतं. त्या बांधकामातून माझ्या घरी तुकडे राहिलेले, पाईपचे तुकडे राहिलेले. तर एक दिवशी अचानक मला असं वाटलं की आपण या पाईपच्या तुकड्यापासून काहीतरी प्रयोग करून पाहूया. तर मित्रांनो, आपण त्यावेळेस हा जो रॉड बनलेला आहे हा सी पी व्ही सी पाईपपासून बनलेला आहे. हा गरम पाण्याचा पाईप आहे आणि अर्धा इंची पाईप आहे. आणि मित्रांनो, हा पाईप आपण दोन्ही बाजून पॅक केलेला आहे कॅपने. मित्रांनो, आपण हा रॉड बनवत असताना पाच ते सहा महिने याच्यावर आपण प्रयोग केलेला आहे, घरी केलेला आहे, बाहेर केलेला आहे. फक्त मार्केटमध्ये आणायच्या आधी आपण याच्यावर थोडासा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस मला वाटलं की हा हा योग्य पद्धतीनं काम करू शकतो, त्यावेळेस हा मी मार्केटमध्ये आणलेला आहे. मित्रांनो, जरी मला वाटत असेल मला या रॉडपासून रिस्पॉन्स मिळत असेल, तरी पण माझं असं मत आहे की सर्वांनाच याचा रिस्पॉन्स त्याच पद्धतीने मिळेल असं सांगता येत नाही. कारण मी पाच ते सहा महिने याच्यावर प्रयोग करतो, त्यामुळं मला याचा योग्य पद्धतीनं रिस्पॉन्स येतो आहे. किंवा माझे चेले जे माझ्याच पद्धतीनं माझीच टेक्निक बऱ्यापैकी वापरतात त्यांना याचा रिस्पॉन्स येणं भाग आहे. परंतु जे लोक वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या धातूचे रॉड वापरतात त्यांना याचा रिस्पॉन्स कसा येईल मला सांगता येत नाही. मित्रांनो, या रॉडमध्ये आपण फक्त आणि फक्त एकदम महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून फक्त आपण याचं वजन वाढवलेलं आहे. जे काही असेल ते असेल, सायंटिफिक रिझन काय असेल ते असेल, परंतु पाणी टाकल्यामुळं हा रॉड फक्त आणि फक्त पाण्याच्याच धारेवर काम करतो आणि ड्राय लाईनवर हा रॉड कुठल्याच पद्धतीचा रिस्पॉन्स देत नाही. हा माझा अनुभव आहे, माझ्या एक दोन चेल्यांचा अनुभव आहे. सगळ्यालाच त्या पद्धतीनं अनुभव येईल असं सांगता येत नाही. परंतु मित्रांनो, जर तुम्ही हा रॉड बनवला असेल आणि तुम्ही डायरेक्ट याच्यापासून पॉईंट काढायला मार्केटमध्ये जाणार असाल तर नक्की तुम्ही याच्यावर प्रॅक्टिस करा. त्याशिवाय मार्केटमध्ये जाऊ नका असं माझं मत आहे. कारण काय असतं की तुम्ही जोपर्यंत प्रॅक्टिस करत नाही तुम्हाला त्याच्यातले खाचकळगे कळत नसतात आणि त्याचे प्रॉब्लेम कळत नसतात. आत्ता जरी हा रॉड मी मार्केटमध्ये आणला असेल, तुम्हाला नवीन पाहिल्यावर कदाचित माझ्या बोलण्यामुळं तुमच्या मानसिकतेप्रमाणे तो रॉड काम करत असेल असं पण होऊ शकतं. त्यामुळं मित्रांनो आधी कन्फर्म करा की तुम्हाला हा रॉड खरंच रिस्पॉन्स देतोय किंवा नाही. मित्रांनो, मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवलेला त्यावेळेस या रॉडला फार महाग आहे असं सांगितलेलं. मित्रांनो, महाग हा शब्द चुकीचा ठरेल, परंतु मित्रांनो कोरडी पाण्याची धार ओळखायला हा रॉड मौल्यवान आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण हा शंभर टक्के कोरड्या धारेवर काम करत नाही. हा माझा पाच ते सहा महिन्याचा अनुभव आहे मित्रांनो. त्याचबरोबर मला एका मित्राने एक कॉमेंट टाकली होती की त्यांनी एक वर्षापूर्वी हा वे रॉड बनवलेला आणि हा रॉड सेम नारळासारखं काम करतो. मित्रा, जर माझं म्हणणं आहे की तू एक वर्षापूर्वी जर हा रॉड बनवला होतास तर मार्केटमध्ये आणायला काय झालं होतं? आणि जर हा रॉड नारळाप्रमाणे काम करत असेल तर मग नारळाने पाहिलेले पॉईंट का फेल जातात आणि नारळ का बरं ड्राय लाईनवर उठतो? जर हा ड्राय लाईनवर फिरत नसेल तर नारळ का बरं ड्राय लाईनवर उठतो? याचं जर उत्तर असेल तुमच्याकडं तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, हा माझं मत आहे की हा रॉड तुम्ही पण बनवावा, घरात बनण्यासारखा आहे. फक्त अर्धा इंची C P V C pipe आणा, दोन एल बेंड आणा, चार कॅप आणा आणि ते सर्व या पद्धतीनं पॅक करून घ्या आणि यामध्ये पाणी टाका. तुम्हाला प्रॅक्टिस करा आणि चांगल्या पद्धतीचं तुम्हाला याच्यापासून रिस्पॉन्स मिळण्याचे चान्सेस दाट आहेत. मित्रांनो, मी असं ऐकले काल माझ्या काही जोडीदारांकडून की याची कॉपी आलेली आहे. कॉपी असं म्हणता येत नाही, कारण मी हा रॉड मी स्वतः मार्केटमध्ये आणला आहे, त्यामुळं या रॉडला वापरावं असं माझी इच्छा आहे. आणि ज्यांनी कॉपी केला आणि या रॉडला जर व्यवस्थित पद्धतीने वापरलं तर त्यांनाही याचा चांगला रिस्पॉन्स मिळेल असं मला वाटतंय. आणि त्यांनी वापरून याबद्दल नक्की यूट्यूबवर टाकावं, जेणेकरून या रॉडचं महत्त्व लोकांना कळेल असं मला वाटतंय. जर मित्रांनो तुम्हाला मी सांगितलेली माहिती योग्य वाटत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.